नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 6 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली आहे 645 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6390 रुपये. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव, आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5492, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 5492 रुपये. पुढील बाजार समिती आहे परतूर, आवक आलेली आहे 59 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6780 रुपये, सर्वसाधारण दर 6886 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6912 रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड, आवक आलेली आहे 17 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7450 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार, आवक आलेली आहे 1432 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6667 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6935 रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर, आवक आलेली आहे 610 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7080 रुपये.